Pune आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सध्या एक असा भूकंप आला आहे ज्याची कल्पना कदाचित काही दिवसांपूर्वी कोणीही केली नसेल. राजकारणात असं म्हटलं जातं की इथे कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कायमचा मित्रही नसतो. हे वाक्य सध्या पुण्याच्या राजकारणात तंतोतंत खरं ठरताना दिसत आहे. ज्या दोन गटांमध्ये विस्तवही जात नव्हता, ज्यांच्यात चिन्हावरून आणि नावावरून सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई सुरू आहे, तेच दोन गट आता एका स्थानिक निवडणुकीसाठी एकत्र येणार आहेत. हो, आपण बोलतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांबद्दल. शरद पवार गट आणि अजित पवार गट पुण्यात एकत्र लढणार असल्याच्या बातम्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं आहे. पण हे नेमकं कसं शक्य आहे? तुतारी आणि घड्याळ एकाच मंचावर कसे दिसणार आणि यामागचं खरं राजकीय गणित काय आहे? अशा या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींचा सविस्तर उलगडा करणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाची सेमीफायनल मानली जाते. या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Rohit Pawar यांनी एक असं विधान केलं आहे ज्याने सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. Rohit Pawar यांनी स्पष्ट केलं आहे की पुण्यात दोनही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहेत. आता विचार करा, गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतोय की दोनही गट एकमेकांवर किती टोकाची टीका करत आहेत. मग अचानक असं काय झालं की त्यांना एकत्र येण्याची गरज भासली? याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कार्यकर्त्यांचा दबाव. Rohit Pawar यांनी स्वतः सांगितलं की महाविकास आघाडीच्या नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर त्यांना स्थानिक कार्यकर्त्यांकडून जे इनपुट मिळाले ते खूप वेगळे होते. सुप्रिया सुळे यांनी ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती त्या काकडे साहेब, विशाल, प्रकाश भाऊ आणि पटाडे भाऊ या सर्वांकडे कार्यकर्त्यांनी एकच मागणी लावून धरली होती. ती मागणी म्हणजे जर आपल्याला पुण्यात सत्ता मिळवायची असेल तर आपल्याला घड्याळासोबत जावंच लागेल. कार्यकर्त्यांचा हा सूर केवळ भावनेपोटी नाही तर त्यामागे एक ठोस आकडेवारी आणि राजकीय वास्तव आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद विभागली गेल्यामुळे त्याचा थेट फायदा भाजपला होऊ शकतो हे कार्यकर्त्यांना चांगलंच ठाऊक आहे. जर हे दोन गट वेगवेगळे लढले तर मतांचे विभाजन होईल आणि दोघांनाही फटका बसेल. त्यामुळेच तळागाळातील कार्यकर्त्यांनी नेत्यांना साकडं घातलं की वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवा आणि शहराच्या हितासाठी एकत्र या. पण इथे एक मोठा तांत्रिक पेच आहे. तो पेच म्हणजे निवडणूक चिन्ह. जेव्हा Rohit Pawar यांनी एकत्र लढण्याची घोषणा केली तेव्हा पहिला प्रश्न हाच विचारला गेला की मग चिन्ह कोणतं असणार? यावर रोहित पवारांनी अतिशय चतुराईने उत्तर दिलं आहे. त्यांनी स्पष्ट केलं की आम्ही एकत्रित येणार आहोत हे खरं आहे, पण याचा अर्थ असा नाही की आम्ही आमची ओळख विसरणार आहोत. Rohit Pawar म्हणाले की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावरती लढणार नाही. हे ऐकायला थोडं गोंधळात टाकणारं वाटू शकतं, पण त्याचं गणित असं आहे की दोनही पक्ष युती म्हणून एकत्र लढतील, पण त्यांचे उमेदवार आपापल्या चिन्हावर उभे राहतील. म्हणजेच काही जागांवर तुतारी असेल तर काही जागांवर घड्याळ असेल. हे अगदी तसंच आहे जसं महाविकास आघाडीत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र लढतात, पण प्रत्येकाचं चिन्ह वेगळं असतं. पण इथे फरक इतकाच आहे की एकाच मुळाच्या दोन फांद्या आता पुन्हा एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहेत. या निर्णयामुळे पुणेकरांमध्ये आणि राजकीय विश्लेषकांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. काही लोक याला Pune pattern two point O म्हणत आहेत, पण हे सगळं इतकं सोपं नाहीये. या निर्णयाला पक्षांतर्गत विरोधही होत आहे आणि त्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे Prashant Jagtap. Prashant Jagtap हे पुण्यातले राष्ट्रवादीचे एक मोठे चेहरे मानले जातात. त्यांनी दोनही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यावर तीव्र आक्षेप घेतला होता, इतका की त्यांनी थेट पक्ष सोडण्याचा आणि काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. Rohit Pawar यांनी यावरही भाष्य केलं आहे. ते म्हणतात की जगताप हे चांगले पदाधिकारी होते, यात शंका नाही, पण त्यांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला याची कारणं खूप वेगळी आणि मोठी आहेत. मात्र जगताप यांच्या जाण्याने कार्यकर्त्यांमध्ये फारसा फरक पडलेला दिसत नाही. रोहित पवारांचा दावा आहे की जगताप यांनी काँग्रेस प्रवेश केल्यानंतरही त्यांच्यासोबतचे पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्याशीच एकनिष्ठ आहेत. या कार्यकर्त्यांनी नेत्यांना भेटून पुन्हा एकदा हाच आग्रह धरला की निवडणुकीसाठी घड्याळासोबत जाणं ही काळाची गरज आहे. आता प्रश्न पडतो की जर दोनही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर महाविकास आघाडीचं काय होणार? उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस या निर्णयाकडे कसं पाहणार? हा एक मोठा ट्विस्ट आहे. सुरुवातीला अशी चर्चा होती की शरद पवार गट हा महाविकास आघाडीचा भाग म्हणून पूर्ण ताकदीने लढेल, पण आता स्थानिक पातळीवरची समीकरणं बदलताना दिसत आहेत. पुण्यात भाजपला रोखण्यासाठी ही स्ट्रॅटेजिक अलायन्स किंवा धोरणात्मक युती असल्याचं सांगितलं जात आहे. जर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोनही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर भाजपसमोर एक खूप मोठं आव्हान उभं राहू शकतं, कारण या दोनही शहरांमध्ये राष्ट्रवादीची स्वतःची हक्काची मतपेढी आहे, जी विभागली गेली नसती तर ती कोणत्याही पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी पुरेशी आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे कार्यकर्त्यांची ताकद. Rohit Pawar यांनी वारंवार हेच सांगितलं की हा निर्णय पक्षाने स्वतःहून लादलेला नाही, तर हा कार्यकर्त्यांनी घेतलेला निर्णय आहे. ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि त्यांचं म्हणणं ऐकणं हे नेत्यांचं कर्तव्य आहे. राजकारणात जेव्हा वरचे नेते भांडतात तेव्हा खालील स्तरावरचे कार्यकर्ते संभ्रमात असतात. पुण्यात मात्र कार्यकर्त्यांनीच नेत्यांना दिशा दाखवल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यांना माहिती आहे की जर सत्ता मिळवायची असेल तर आपापसातले हेवे दावे बाजूला ठेवून एकजूट दाखवणं आवश्यक आहे. या युतीचा परिणाम केवळ पुणे महानगरपालिकेवरच नाही तर आगामी विधानसभा निवडणुकांवरही होऊ शकतो. जर पुण्याचा हा प्रयोग यशस्वी झाला तर महाराष्ट्राच्या इतर भागातही अशा प्रकारच्या आघाड्या पाहायला मिळतील का, हा एक संशोधनाचा विषय आहे. शरद पवार यांच्यासारख्या मुत्सद्दी नेता जेव्हा अशा प्रकारच्या प्रयोगांना मूक संमती देतो किंवा रोहित पवारांसारखे तरुण नेते जेव्हा याची अधिकृत घोषणा करतात तेव्हा त्यामागे नक्कीच काहीतरी मोठी रणनीती असते. कदाचित ही एका मोठ्या राजकीय पुनर्रचनेची सुरुवात असू शकते. मात्र विरोधकांकडून यावर टीकाही सुरू झाली आहे. भाजप आणि इतर पक्षांचे नेते विचारत आहेत की जर तुम्हाला शेवटी एकत्र यायचं होतं तर मग एवढे महिने एकमेकांवर आरोप का केले, लोकांची दिशाभूल का केली? हा नैतिकतेचा प्रश्न आता मतदारांच्या समोर असेल. मतदार या अजब युतीला कसं स्वीकारतात हे पाहणं औत्सुकतेचं ठरेल. एका बाजूला तुतारी फुंकली जाणार आहे आणि दुसऱ्या बाजूला घड्याळाचे काटे फिरणार आहेत. हे दोनही आवाज आणि हे दोनही काटे एकाच दिशेला जाणार का, हाच खरा प्रश्न आहे. ही केवळ जागा वाटपाची युती आहे की मनापासून झालेलं मिलन आहे, हे येणारा काळच ठरवेल. पुणे आणि पिंपरी चिंचवडची जनता खूप सुज्ञ मानली जाते. त्यांना विकास हवा आहे, त्यांना शहराचे प्रश्न सुटलेले हवे आहेत. मग ते प्रश्न सोडवण्यासाठी कोण एकत्र येतंय यापेक्षा ते किती प्रामाणिकपणे एकत्र येत आहेत हे जनता पाहत असते. Rohit Pawar यांनी ही घोषणा करून चेंडू आता जनतेच्या कोर्टात टाकला आहे. त्यांनी हे स्पष्ट केलंय की ही केवळ कार्यकर्त्यांची मागणी होती म्हणून घेतलेला निर्णय आहे. आता या निर्णयाचा निकाल काय लागतो यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोनही गटांचं भवितव्य अवलंबून आहे. जर हा प्रयोग फसला तर दोनही गटांना मोठं राजकीय नुकसान सोसावं लागू शकतं. तुम्हाला काय वाटतं, पुण्यात दोनही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येण्याचा घेतलेला हा निर्णय योग्य आहे का? यामुळे खरंच भाजपला रोखता येईल का, की यामुळे मतदारांमध्ये गोंधळ निर्माण होईल? तुम्हाला काय वाटतं, तुतारी आणि घड्याळ एकाच मंचावर आल्यावर पुण्याचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा राजकीय विश्लेषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या पुण्यातील मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही पुण्याच्या राजकारणातल्या या मोठ्या बदलाची माहिती मिळेल. आणि अशाच प्रकारच्या राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.